गावाला. पण त्या दहा पाच खेड्यामध्ये काय झालं होतं हरदेव महाराज, की एक बकासूर नावाचा राक्षस त्रास देत होतं की सग बाहेर गेलं की वासरा खावा, लेकरा खावा, माणसाला खात होता राक्षस. तर गावात दहा पाच गावाने विचार केले, बाबा राक्षसाला म्हणले, राक्षसा तू खाऊ नको, येऊ नको, तो मोठ्या माळावर जाऊन बस, कोरोनाचा माळा आहेत ना तसं माळावर जाऊन बैस, तुला रोज एक वाजता दोन वाजता गोविंद मामा काय सांगा, एक गाडीवर कन्या, दोन बैल, एक माणूस तुला खायला देता, तू यायचं जरूरत नाही. म्हणून म्हणले राम पाटील डोंगरगावकर, असं सांगितले गावची मंडळी राक्षसाला, तेवढ्यामध्ये हरकत नाही म्हणले. पुन्हा घराला एक एक माणूस एक एक माणूस दोन दोन बैल द्यायला सुरुवात केली. एका गावामध्ये एक ब्राह्मणाचा मुलगा होता, ब्राह्मणाचा मुलगा पंचवीस वर्षाचा मुलगा होता. त्या मुलाची आई मरून गेली होती, बाप मेला होता. आणि तो मात्र मला आजी लहानाचं मोठं करून त्या लेकराला लहानाचं मोठं पोषण केले आजीनं. केल्याच्या नंतर एकच नातू होता. त्या गावात आता त्याच्या बारी पंधरा दिवसाला येणार होती. पंधरा दिवसाला येणार आहे म्हणजे त्या आजीमाईनं अन्नपान सोडून दिले तुकाराम महाराज. अन्नपान का सोडून दिले? माझे नातवाची आई गेले, वडील गेले, लहानाचं मोठं मी नातूला केलो. आज मात्र माझ्या घरावर पाळी आल्यानंतर एकुलता मुलगा एक द्यावं लागतं. मी राहून जगामध्ये काय फायदा आहे? जगामध्ये राहणं कशामुळे? अहो आपल्या लेकराबाळ एवढं करणं कशामुळे? आपल्या लेकराबाळासाठी. लेकरं सुखी असले तर आम्ही सुखी आहोत. म्हणून हे करणं सगळं कशासाठी? जे काय आम्ही भक्ती करतो आमच्यासाठी का? पंढरपूरची वारी करतो आमच्यासाठी, आळंदीची वारू आमच्यासाठी. काय म्हणतो आम्ही? माझे लेकरबाळ सुखी ठेवू. देवाला काय म्हणतो आम्ही? माऊलीला काय म्हणतो? तुकोबाला काय म्हणतो? ज्ञानबा माऊलीला काय म्हणतो? पांडुरंगाला काय म्हणतो? आपण मंदिरामध्ये आल्यानंतर देवाला काय म्हणतो? देवा माझे लेकरबाळ सुखी ठेव, देवा पांडुरंगा. म्हणून आमच्या पक्षात लेकरबाळ सुखी आहेत. आम्ही खेड्यागावातच आहोत पाटील साहेब, पण आमचे लेकरबाळ मुंबईला, पुण्याला, गाडीमध्ये, कारामध्ये, विमानामध्ये बसून आहेत. का बरं? आम्ही देवाला मागून घेतलो ना, देवा आमचे लेकरबाळ सुखी असू दे, देवा आमचे लेकरबाळ. आम्ही म्हणलो का? आम्ही सुखी म्हणलो का? नाही. आणि कोणी जर देवाला पाय पडलं, देवा परमेश्वरा आमच्या लेकरबाळाला सुखी ठेव. बाबूराव महाराज बरोबर आहे का? म्हणून आमचे लेकरबाळ आज कारामध्ये आहेत, विमानामध्ये आहेत बरं का, तरी त्यांच्या आयुष्यामध्ये आम्ही सुखीच आहोत. अशा प्रकारचे मात्र महाराज. म्हणून त्या ठिकाणी आहे ते अन्नपान सोडून दिली म्हातारी. दिल्याच्या नंतर कुंतीनं म्हणते, आई काही काळजी करू नको, जे एक मुलगा आहे ना, माझे पाच पोरं आहेत, माझे पाच पोरातून एक पोरगं देतो, तू काही काळजी करू नको. असं कोणी देईल का गोविंद मामा? एकाचा मुलगा प्राण देवलेला आहे, जायचा आहे, दुसरा कोणी कसला बी असू द्या, तर त्या माणसाने तुझ्याबद्दल माझं लेकरू कोण देईल जगात म्हणतो का?
म्हणत नाही. कितीही कसला बी असू द्या. जे भिक्षा मागणारी भिकारी बाई होती, तिला चार लेकरं होते. भीमकाका भीमकाका ऐकू येते का? चार लेकरं होते. चार लेकरामधून तिने भीक मागायला गेली. हे दोन लेकरं वरी होते बार बारके, एक खांद्यावर होतं, एक कांबरावर होतं. चार लेकरं घेऊन भीक माडा मागायला गेली राजा मोठ्या राजाच्या वाड्यामध्ये. राजाच्या वाड्यामध्ये गेल्यानंतर तो राजाला म्हणले, ओ राजा, मला भिक्षा काहीतरी वाढा. तो राजा सत्तर वर्षाचा होता. त्याला चार गावामध्ये शंभर शंभर एकर जमीन, चार गावचे जागिरी होती. पण त्या बाईला म्हणतो म्हणतो तो राजा म्हणतो, बाई तू भिक्षा मागा आलीस, पण तुला मी आज भिक्षा मागतो, तू माझी धर्माची कन्या आहेस. म्हणून का म्हणून पाटील, मी धर्माची, तू माझी कन्या आहेस, तुला मी भिक्षा मागतो. हो राजा, काय म्हणजे थट्टा करतो का? काय मी थट्टा करतो का? हो, मी तुमच्या घराला भिक्षा मागायले, मी भिक भिकारी नाही आणि माझ्यासारखा तुम्ही मोठा राजा भिक्षा मागतो का? नाही म्हणले, मला माहिती आहे तुझी पण वस्तू आहे, वस्तू आहे म्हणून तुला मागतो. तेव्हा तिने हुशार होते, काय मागायचं मागा, मग काय सांगता सांगा. काय म्हणले, माझं सत्तर ऐंशी वर्ष वय होऊन गेलं, चार गावामध्ये मला चार गावची जागिरी आहे, शंभर एकर जमीन आहे, तर तुझे चार पोरं आणि माझ्या वटीत दे, आणि चार गावचा राजा जागिरीचे पोरं तुझ्या पोराच्या नावाने करतो. म्हणल्यानंतर ते काय म्हणते भिकारी लेकराची माय, राजा अहो मी आणि दहा गावं मागन, पण माझं लेकरू कोणाच्या वटीत देणार नाही. पण तो कुंती होती, कुंती कृष्णाची भक्ती करणारी, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यदेवे देवता या जवळ असे, पाप नासे दर्शने काम क्रोधा नाही चाली, भूती झाली समता, तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोने, देव तया जवळी असे. म्हणून द्वारकेचा राणा पांडवा घरी. कोणती म्हणली काही काळजी करायचं नाही. तसं म्हणण्यामध्ये पंधरा दिवस झाले. त्या दिवशी त्या लेकराचं बा बारी आले, एक खंडीभर कन्या केले, गाडी भरले, दोन बैला लावले, त्या ब्राह्मणाच्या मुलाला सोडायचं वरी बसायचं सोडून आपल्या कुंतीनं स्वतःच्या भीमाला वरी बशील. भीमा जा म्हणले, जगासाठी उपकारासाठी ध्येय आलेलं आहे. हे ध्येय कशामुळे आलेलं आहे? तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, परोपकारासाठी नरदेह आलेला आहे. अरे जगाचा उपकार कर, जगाच्या कल्याणा संताची विभूती, ध्येय कष्टविती परोपकारासाठी हृदय आलेला आहे.
परोपकार.
अरे जगामध्ये आजही मरायचं आहे, उद्याही मरायचं आहे, मग धर्मवीर संभाजी राजासारखे महाराज जगामध्ये नाव कमवून जावं लागतं. तशी त्या कुंती मातेनं सांगितले, भीमा बस गाडीवर जा सांगितले. तेवढ्यामध्ये गाडीवर भीमानं बसलं तेव्हा गावचे सगळे रडले, अरे बापरे म्हणले, असं जगामध्ये स्वतःचं दुसऱ्याच्या लेकराचं प्राण जायचं होतं, पण त्याच्याबद्दल आपलं प्राण लेकराला देणं असं जगामध्ये आम्ही कोणी काही बघितलं नाही. खरे म्हणावं, धन्य ते संसारी दयावंत ज्या अंतरे, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठे, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. तेवढ्यामध्ये भीमाने बसलं, गाडी घेऊन गेलं आणि राक्षसाचं उंचमाळ होतं, खाली ढब होतं, खाली गाडी सोडलं, बैला गावाकडे सोडून दिलं आणि तेवढं पुरा खन्ना खात बसलं झालं.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, उतरे पहिलं पारू भव नदीचा. म्हणून तेवढे कन्या खाजोपर्यंत राक्षसाला माझ्या कोण खावलेले म्हणलं. आणि त्या बकासूर नावाचा राक्षसाला दन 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 बुक्क्या मारला भीमाला. डॉक्टर साहेब दन दन बुक्क्या मारला भीमाला भीमाला. तर भीमाला फक्त अंगावर फुलं पडले असं वाटलं. फुलं काय त्याची तपश्चर्या असत, काय त्यांच्या मायबाप. धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असे मात्र मला अंगावर फुलं पडल्यासारखे पूर्ण कन्या एक खंडीवर खाल्लं भीमानं, पूर्ण अर्ध ढो पाणी पुरा पिलं. काय शक्ती असेल. तेवढ्यामध्ये भीमानं बघितलं, तू आहेस का म्हणलं. भीमानं त्या राक्षसाचे पाय धरलं आणि पाय धरून गर गर फिरलं. जेव्हा वरे फेकून दिलं आणि पर्यंत आलं नाही बरं का, आणि पर्यंत आलं नाही. ठोबा रुकुमाई, ठोबा रुकुमाई, बोला पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव. भांडार किती संत उदार आहेत. स्वतःचं लेकरं दुसऱ्यासाठी मित्र महाराज प्राण देण्यासाठी तयार आहे. भगतसिंगा भगतसिंगासारखे या भारतासाठी, जगासाठी, जगाच्या कल्याणासाठी धर्मवीर सम शिवाजीराजे या महाराष्ट्राचा राजासाठी काय तकलीफ खाली त्यांच्या जीवाला माहिती आहे. म्हणून आज त्यांची कीर्ती जगामध्ये चंद्र सूर्य राजेपर्यंत नाही, त्यांची कीर्ती राजेपर्यंत चंद्रसूर्य आहेत. त्यांची कीर्ती राजेपर्यंत चंद्रसूर्य आहेत. अहो कष्ट खावं लागतं जीवाला, कष्ट खावं लागतं, रक्ताचं काढं करावं लागतं. म्हणून धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. बरं का. संत उदार उदार भरले अनंत भांडार. अनेक संत किती उदार आहेत. एखादा ज्ञानोबा माऊली मुक्ताबाई सोपान काका सहज चालले होते. जाता जाता चांगदेवाचं मग समाधी असाच मोठा आश्रम होता. चांगदेवाचा आश्रम होता. चांगदेवाच्या आश्रमामध्ये भोयरामध्ये चांगदेव बसायचे. चांगदेवाने एखादा योग साधन करायला बसले. सहा महिन्याला उठायचे. सहा महिन्याला सहा महिन्याला उठले की मेलेले मडे जिवंत व्हायचे. किती बी मर्दे असे पाचशे हजार त्यांच्या आश्रमामध्ये जेवढे मडे आणून टाकून दिले, पण ते मडे नासत नव्हते, पण जीव येत नव्हतं. तेवढं किती ता सामर्थ्य असेल त्या योग साधनामध्ये चांगदेवाच्या. काय ताकद आहे त्यांच्या योग साधनामध्ये, भक्तीमध्ये. योग साधन म्हणजे जपच आहे, नामच आहे बरं का.
तिथं नासत नव्हते सहा महिन्यापर्यंत. कोणी म्हणते सहा महिन्यापर्यंत राहिलेच कसं हो, दोन रोज राहिलं तर माणसाला वास येते, हे होते. पण तिचं असं अहो जिवंत होणारे मेलेले माणसं जिवंत होणार होते, पण त्या आश्रमामध्ये ताजं राहायला काय मोठी गोष्ट आहे का? मग त्या ठिकाणी मुक्ताबाई ज्ञानोबा माऊली सोपानका गेले. म्हणले हे असं हे सगळे लोक का बसले? म्हणले काय भजन नाही, काय कीर्तन नाही, टाळा नाही, काय नाही, काय दुःख झालं, काय बसला रडत बसत ते काय लोक? त्यावेळेस विचारले. मग माझ्यासारखे माऊली म्हणले, हो माई ताई म्हणले, या ठिकाणी आपले आमचे गुरु आहेत म्हणले, चांगदेव गुरु आहेत, त्या गुरुनं ह्या आश्रमामध्ये आणि आम्ही सगळे हे मेलेले मडे आहेत आणि त्यांनी भोयऱ्यामध्ये बसलेले आहेत आणि हे सगळे त्यांनी उठले की मडे जिवंत होत्यात. म्हणले जिवंत कवा होत्यात? त्यांनी सहा महिन्याला उठले की होत्यात. बसून किती महिने झालं? दोन महिने झालं. आता किती महिने पाहिजे? चार महिने पाहिजे. चार महिन्यापर्यंत ह्याच्यामधले काही आणि आता रडून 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 काही मरत्यात, अर्धे मुर्दे मरत्यात. मग मुक्ताई म्हणले, अरे ज्ञाना, अरे आम ना रात्री अरे भक्तपरायण आपले गोरखगिरी महाराजांनी खूप सांगितले, संतपर संताचे संग कशामुळे आहे, सुख एक तये ठाई भूपाई संताच्या. संता ठिकाणी त्यांनी अभंग रात्री घेतले ते सुख संता ठिकाणी सांगितले. तसं संता ठिकाणी सुख आहे म्हणले ना, आम्ही दुःख देऊन जावं का? मुक्ताई म्हणले ज्ञानाला, ज्ञानोबाला माऊलीला म्हणले, अयो ज्ञानोबा, अरे संत या सुख एक तये ठाई बहुपाई संताच्या म्हणले आम्ही इथं आलो आणि दुःखात घालून आम्ही जावो, मग आमचं काय कीर्त राहील? तेव्हा मुक्ताईने सांगितले ज्ञानाला, ज्ञानोबाला, माऊलीला. ज्ञानोबा माऊली म्हणले, मुक्ताई बघ म्हणले तुझे विचार, तुझी आज्ञा आहे का? हो आज्ञा आहे म्हणले माऊलीनं. तेव्हा आज्ञा दिली दिला मुक्ताबाईला. मुक्ताबाईनं काय केले, एक माझ्यासारखा माणूस, कुत्रं मेलं होतं, कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू मेलं होतं. त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला मात्र महाराज विचारले त्या मालकाला, कोणाचं पिल्लू आहे? हे पिल्लू माझ्या मी पोसलाय म्हणलं, पण या कुत्र्याला कशाला आणलो? या कुत्र्याला जिवंत करायसाठी आणलो म्हणले. लय गुणाचं कुत्रा म्हणले, लय गुणाचं कुत्रं म्हणले महाराज. पण सांगितले या कुत्र्याला असं किती गुणाचं आहे, तर सोयरे आले की भुकायचं आणि चोर आले की झोपे जायचं, अशा पिल्ल्याला उठवाय आणलं म्हणलं त्यांनी सांगितले. तेवढ्यामध्ये मुक्ताईनं त्या पिल्ल्याला धरले, धरून पिल्ल्याला धरल्या धरल्या मेलेलं पिल्लू जिवंत झालं, जिवंत. काय त्यांचा महिमा, वर्ण मे पामर न कळे तो साचार ब्रह्मदिका. अशी मुक्ताईने त्या कुत्र्याच्या पिल्लाला हात लावला लावल्या, मेलेलं पिल्लू जिवंत झालं, जिवंत. मरून महिना झालं होतं, महिना. त्याला म्हणा मुक्ताबाई. मग त्या पिल्ल्याला धरली, पिल्ल्याला धरून स्वतःना मात्र महाराज मुक्ताबाईने त्या सगळे जेवढे मडे होते त्या मड्यावरून ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम पाच बार म्हणले. कुत्र्याला फेकून दिली.
पीक कुत्र्याला पिल्ल्याला फेकून दिले गेल्या, कुत्रं ध्येय असलं निघून गेलं, चतुर्भुज मूर्ती झाली आणि वैकुंठाला लगे कुत्रं निघून गेलं. एवढं संतांनी सामर्थ्य आहे. म्हणून तुकोबाराय सांगत आहे, संत उधार उधार भरले अनंत भांडार. सगळे मेलेले मडे जिवंत झाले, जिवंत जिवंत मेलेले मडे. कशामुळे? मुक्ताईनं फक्त त्या कुत्र्याला वाहून टाकल्यामुळे जिवंत झाले. एवढे सामर्थ्य त्या संतामध्ये आहे, नामामध्ये आहे, भक्तीमध्ये आहे. म्हणून संत उदार उदार भरले अनंत भांडार. मागत्यासे पुरे धने अनेकासी उरे. मग असलं रोग जायचं असेल तर महाराज तुकोबाराकडे गेले, म्हणले महाराज असलं पाप रोग दोष रोग जायचं असेल तर औषधी, मग आता हे फुगट औषधी आहेत, तिथं लय गर्दी आहे, गर्दीमध्ये आम्हाला मिळतंय की नाही की मिळतंय की नाही की. आता पेरणी आले की फुगट बी मिळा फुगट बीट, आता आम्हाला पुर मिळतंय की नाही की उरतंय की नाही की, म्हणून हे माझी बारी घे तुझी बारी घे, माझी बारी जसं गर्दी करताव ना तसं गर्दी झाली, माझी तुझी मला मिळते मला मिळते म्हणून. पण तुकोबाराय म्हणले काय गर्दी करू नका, काय घाई करू नका. अहो असं आहे म्हणले तुम्ही किती जर मागितलो माग त्यासी पुरे धने अनेक असी उरे. किती जर घेतलो किती बी जर मागून घेतलो तर आणि हे धन उरणार आहे. तुम्ही काहीच काळजी करायचं नाही, तुम्हाला नाही तुमच्या लेकराला, तुमच्या मुलाला, तुमच्या नातूला, तुमच्या पंतूला परंपरेत सरणार नाही, एवढं धन मोठं आहे. म्हणून मागत्यासी पुरे धने अनेकासी उरे. संत उदार उदार भरले अनंत भांडार. हरिभक्त परायण आज बरंच पस्तीस वर्ष झाले आपले गुरुवर्य बाळकृष्णजी महाराज, परशुरामजी महाराज, आपल्या वडिलांच्या सगळे पूर्वज असलेले आपले काही स्वर्गवासी गेलेले असतील, वैकुंठवासी गेलेले असतील, सगळ्यांचे आपले आजे पंजे सगळ्यांचे त्यांच्या आशीर्वादामुळे पस्तीसवा वर्ष सुखाचा जात आहे. असे सुखाचा सगळ्याला जावं अशी माझी प्रार्थना भगवंताला आहे. सगळे आपले सगळे गावकरी मंडळी सगळे मेला सगळेजण आपल्या सगळ्यांची सुखाने ठेवा भगवंताला प्रार्थना करतो, साधू संताला प्रार्थना करतो. आणि सगळ्यांचं आयुष्य वाढावं, धन वाढावं, संतती वाढावं, संपत्ती वाढावं, सुख वाढावं, सगळ्यांच्या घरामध्ये सुखी सगळे सुख संसारात सुखी असावं, सगळं कुटुंब सुखी असावं असं भगवंताला प्रार्थना करून आपल्या हरिभक्त वैकुंठवासी दादाजी महाराजांच्या आज पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, आज वैकुंठवास वैकुंठ गमन या उत्सवानिमित्तानं आता लगेच एक सेकंदामध्ये आपण दादा महाराजांना अशा प्रकारचं सुख असावं आणि त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं कुटुंब सुखी असावं हे आपण भगवंताला प्रार्थना मागून घेऊन आपण त्यांच्या नामाचा गजर करूया. बोला पुंडलिक वरदार विठ्ठल
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानेश्वर तुका ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज.
दादा महाराजांनी दसमीची आंघोळ भेटणार म्हणून औंढ्या नागनाथला परळीला गेले होते. तिथून रेलगाडी बांधले, रेल्वेमध्ये बसले. ते तिकीट मास्तर म्हणले, अहो रेल्वेमध्ये आज कोळसा नाही, पाणी नाही, संपून गेलं, तुम्हाला आज काही जमत नाही म्हणून सांगितले. नाही का? मग कसं तसं काय काळजी करू नका सांगितले. दोन संकट वारकरी होते सोबत.
दादा महाराज सोबत त्याने म्हणले चल माय चल माय म्हणून त्या इंजनाला हात मारले दादा महाराज. मध्ये कोळसा नाही, इंजनामध्ये पाणी नाही, म्हणून ड्रायव्हर काय केलं होतं, कोळसा बी नाही पाणी नाही म्हणून ड्रायव्हर खाली उतरलं होतं. बसा म्हणले दादा महाराज, मध्ये बसा. ड्रायव्हरला म्हणले मध्ये बसा. अ महाराज आम्ही काय करा म्हणले, मध्ये कोळसा बी नाही पाणी नाही, गाडी चालणार म्हणले, तुम्ही बसा मध्ये. मध्ये बसले दादा महाराज, हात लावलेला गाडी धड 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 लगेच पाच अर्ध्या तासामध्ये, दोन तास लागायच्या अर्ध्या तासामध्ये पंढरपुरामध्ये गाडी. असे दादा महाराजांचे आपल्या गावामध्ये वास्तव्य झालेलं आहे. म्हणून आपले हरिभक्तपरायण सगळे गावकरी दादा महाराजांचे आम्ही भक्त मंडळी आहो, बरं का, त्यांचे आशीर्वाद पाठीमागे आहेच. म्हणून संत उदार उदार भरले अनंत भांडार, असे कितीतरी संताचं उपकार आहे, संताचं वाङ्मय आहे. म्हणून माणसाने असं आहे, आईवडिलांची सेवा करणं धर्म आहे, वादविवाद करायचं नाही. काय सोबत रात्री मांडले महाराज, काय सोबत न्यायचं आहे, सोबत काहीच न्यायचं नाही. किती झालं किती झालं किती झालं, साडेतीन हाताच्या वरे देण्यात पण जागा कुठं तर, साडेतीन हाताच्या वरे जागा घेण्यात मन काय की का बरं, की चार हात घेतला काय पडतं की आपल्याला काय माहिती नाही बरं का, कोणा पुराणामध्ये नाही महाराज. व्यंकट दादा बरोबर आहे का? मला तर माहीत नाही बाबा. असं का जास्त घेतला काय फरक पडतं घेण्यात काय की आता असं आहे असं म्हणतात बरं का. आणि एखादा जन्मात येऊन काय सोबत ह्याचा काय सोबत आहे, कोणी कोणाचं होत नाही. धने धने सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत्यकाळीचे झाल्या शक्ती नाका डोळे गळते. किती जरी झालं किती जर झालं काय तर आपल्यासाठी करा, हे करा संसारासाठी करा, काय तर करा. आपले मायबाप आमचे ठेवले म्हणून आम्ही सुखी आहोत, तसे आम्ही आमच्या लेकरासाठी करून ठेवावंच लागतं. करा ना आमच्यासाठी काय तर, स्वतःसाठी काय तर करा बरं का. हे सगळे इथं येतील, इथं आहेत, पण वरे गेल्यावर येऊ शकत नाही आपला. हे लोक कुठं आहेत स्वतः, आपले स्वतः कुठं आहेत लोक सगळे, हे आपले जण सुखाचे दिले कुठं आहेत गणमामा, मसनवाट्यापर्यंत आहेत, मसनपाट्यापर्यंत. इजवायला का पेटवायला? गणमामा कशा पाय जातो आम्ही, इजवायला जातो का पेटवायला जातो? इजवाय कोण आतापर्यंत गेले का? इजवाय कोणी गेले नाही आतापर्यंत. कोणी झालं तर हे सगळे कुठं राहीत? स्मशानभूमीपर्यंत. बरं स्मशानभूमीपर्यंत आलं तर बी का पेटवाय का इजवाय? इजवायच आहे, पेटवायचं आहे, इजवाय नाही. एखादा मोठे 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 लाकडं होतात म्हण, मग मग बारके बारके का बारके भेगी पेटू दे आणि भेगी जाऊ दे म्हणून बारके बारके टाकतात. बाकी बाकीचे आलेले सगळे बाहेर आणले सगळे पाहुणे दोस्त किती मोठे टाकतात का बारके टाकतात? तुकाराम महाराज, तुकाराम मामा का बर भेगी पेटू दे जाऊ दे, भेगी राखवू दे. विठाला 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 विठाला. बोला पुंडलिक विठ्ठल अशासाठी माणसानं दोष करायचा नाही, चांगलं वागायचं आहे, चांगलं नाही पियायचं आहे, चांगलं खायचं आहे, चांगलं बोलायचं आहे, चांगलंच करायचं आहे. चांगलं केल्यावर, चांगलं विचार ठेवल्यावर चांगलं झाल्याशिवाय भागच नाही. दुर्योधनाला तेवढी प्रॉपर्टी होती, पण त्याच्या मनामध्ये दुर्बुद्धी होती. दुर्बुद्धी तुकोबाराय म्हणजे दुर्बुद्धी ते मना कदा न पूजो नारायणा आता माझा ऐंशी करी, म्हणून दुर्बुद्धी ठेवल्यानंतर त्याचं कधी बी भलं होणार नाही आणि चांगलं बुद्धी ठेवल्यावर त्याचं बरं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच दुसरं सांगत नाही मी, का तेवढे ज्ञानवंत नाही सगळे. तुमचा सगळ्यांचा एक छोटासा गरीब घराण्याचा एक गरीब वारकरी म्हणून आज मी शेतीमध्ये आलेले आहे. माझ्या गावच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा तालुक्यावर, जिल्ह्यावर हे माझं भूषण आहे. हांदीखेर म्हणलं की हंदीखेरमध्ये महाराज, हंदीखेरमध्ये महाराज एवढंच आहे. आज आळंदीमध्ये आपले यांचे असं सगळे म्हणजे आपले हरदेव महाराज, दामू महाराज सगळे म्हणतात हांदीखेर. आता हरदेव महाराजसुद्धा आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्रसुद्धा मात्र महाराज. हां हां नमिषारण आहो का आता किती भाग्य आपल्या गावचं, किती भाग्य नमिषारण अयोध्येच्या पलीकड किती आनंद आहे बरं का. किती आपलं आपल्या गावचं भूषण आहे. हांदीखेर तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक मध्ये आपल्या वारकऱ्यांचं कीर्तनकाराचं कीर्तन कुठं आहे? नमिषारण्य, उत्तर प्रदेशाच्या पलीकडे मात्र महाराज. तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज बिदरला तीन तिसरा चौथा वर्ष चालू आहे सप्त्यातला हरिभक्तपरायण आपले देगलूरचे शंकरजी महाराज, चंद्रशेखरजी महाराजांचं कीर्तन देगलूरला शिवाजीनगर बि बिदरमध्ये त्यांचं विठ्ठल महाराजला माहिती आहे, तिथं कीर्तन होतं. देगलूर महाराजांचं काल्याचं कीर्तन होतं. त्यांनी म्हणले माझे प्रकृती बरोबर नाही, बरोबर नाही प्रकृती. त्यांनी म्हणले हंदीखेरच्या मुलाला वारकऱ्याला थांबवा म्हणले कालाचं कीर्तन करायला. काय ते आपल्या गावचं काय भाग्य आहे, माझ्या आईवडिलांचं काय आशीर्वाद आहे, माझ्या गावचा सगळ्यांचा पाठीमागे माझ्या मागे आशीर्वाद आहे. म्हणून आज ते गुरुवरे चंद्रशेखरजी महाराज हंदीखेरच्या वारकऱ्याला माझ्या जागेवर थांबवा. तिथं एक बार थांबलं काल्याचं कीर्तन. आता तेच तारीख ठरली काल्याचं कीर्तन. उद्या सहा तारखेला काल्याचं कीर्तन बिदरमध्ये आहे. असे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. असा सगळ्यांचा आशीर्वाद राहावं हेच माझी मागणी आहे. माझ्या आईवडिलांची आशीर्वाद आहेच. म्हणून आज आपल्या गाव उत्सव होत आहे हरिभक्त परायण. आज किती आनंदाचा सोहळा आहे, किती आवड आहे. आणि एखादा असा आहे ह्या दादा महाराजांच्या सप्त्यामध्ये ते असं काही मला शंक करायचं नाही. दादा महाराज असं मला वैजनाथ महाराज म्हणले ते महाराज म्हणजे तिसरा दिवस होतं जेवण होतं, म्हणजे चौथा दिवस झालं, असं झालं तसं म्हणले. तसं काही शंका करू नका. दादा महाराजांच्या पहिल्या दिवसापासून नाश्तापासून दादा महाराजांचाच प्रसाद आहे. तुम्ही दादा महाराजा गुलाल दिवशी करा तेवढंच फळ आहे, पहिल्या दिवशी करा तेवढंच फळ आहे, सकाळी करा तेवढंच फळ आहे, दुपारी जेवण करा तेवढंच फळ आहे, संध्याकाळी करा तेवढंच फळ आहे. फळामध्ये बदल कधीच होणारच नाही.
माझा दादा महाराज दिवशीच माझं जेवण आहे, मला तेच पाहिजे, मला पहिल्या दिवशी नको दुसऱ्या दिवशी नको, असं मग शंकाच करायचं नाही. त्यांच्या नावावर आहे पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत ते तेवढंच सगळं फळ आहे. त्यांच्या भक्तीमध्ये, त्यांच्या अन्नदानामध्ये, अन्नदान पैसादान हे वाया जात नाही. आता कोणी अन्नदान करल्यात, कोणी पैसेदान दिल्यात, पैसेदान दिलं वाया जात नाही. तुम्हाला शंभर पट मिळणार आहे, शंभर पट. तुम्ही आज पण शंभर दिलो दान तर देवाने तुम्हाला शंभर पट देणार आहे, शंभर पट. का आम्हाला अन-, तुम्हाला माहितीचा अनुभवच आहे की हो, आम-, अनुभव आलेला आहे महाराज. अहो काय सांगा, आम्ही लहानपणी असताना एक शर्ट लेवा, एक शर्ट धुवा, एक शर्ट लेवा. पाटील साहेब बघून मग बरोबर आहे का? पन्नास वर्षाखाली काय होतं अहो की एकच कपडा होतं, चार जावामध्ये एक जाव भा-, साव सासूमध्ये एक साडी होती, चार भावामध्ये आणि एकच शर्ट होतं. लिहून जायचं लग्नाला, चोरी केला कुठे बी ठेवायचं, जायचं आणि ठेवायचं. आता किती शर्ट आहेत आम्हालाच माहीत नाही. आता बायाला किती लुगडे आहेत बायालाच माहीत नाही, किती लुगडे लेवा आणि किती नाही, लुगडे किती कोणते कोणते आहेत, कपाट भरून आहेत, बिंडे भरून, खिडक्या भरून, बिंडे भरून, अलमाऱ्या भरून, गाव भरून, शिवार भरून आहे, शिवार गाव भरलं, शिवार भरून उरले. आणि तुकाराम बरोबर आहे का? आणि देवाने किती देवा उरले हो, शिवार भरून उरले. हरभऱ्याच्या भोवताली, जोंधळ्याच्या भोवताली, करड्याच्या भोवताली सुद्धा आणि भरून उरले गुणमामा. आणि देवाने किती देवा किती का बरं? तुमचं दान वाढलं, भक्ती वाढली, शक्ती वाढली, पंढरपूरची भक्ती वाढ, तुम्ही जात आहात सगळेजण, सगळे विचार वाढला, चांगला विचार तुमचा झाला, म्हणून आज जगामध्ये कोणीही सुखी नाही. आता का करता तसं? आता विनाकारण खर्च करा, देवाने का करणार आहे? भांड तोंडाचं साबण वेगळंच, अंगाचं वेगळंच, भांडाचं वेगळंच, कपड्याचं वेगळं, धोंड्याचं वेगळंच. आता देव तर का केला हो? देवाने देवाव किती मला सांगा, देवाने देवाव किती? पहिले नुसतं आम्ही काळी माती लिहून, आमच्या माया काळी माती घेऊन कपडे धुत होते. आता मग तोंडाचं साबण वेगळंच गणमामा, अंगाचं वेगळंच, भांडा भांडाचं वेगळंच, धोंड्याचं वेगळंच, कपड्याचं वेगळंच. आता देवाने किती धोका दोसका आपटून घ्यावं देव, तरी बी एवढं दिले देवानं, म्हणून दिलंय, म्हणून तुम्ही सुखी आहात, तुम्ही भक्ती करत आहात. असंच दान धर्म करत जा, विचार करायचा नाही. हा सरळ दानाने मनाने विचार करत गेलो ना, मन मोठे करून तुम्ही मोठं दान दिलं, तुम्ही नक्की मोठं होणारच आहो, ह्याच्यामध्ये काही शंकाच करायचं नाही. आणि झालेलेच आहो सगळे, बरोबर आहे. तरी आज माझी येडी वाकडी सेवा बरं का, सगळ्यांच्या आपले सगळे गावकरी मंडळी जमले आहेत, भागवताचार्य, कीर्तनाचार्य, रामानाचार्य, मृदंगाचार्य, सर्वाचार्य, त्यांच्या पायावर दुसरा हस्तक तिसरा मस्तक ठेवून आपले बराळीकर का म्हणतात त्याला यूट्यूब, आम्हाला तर काय तेवढं म्हणायचं यूट्यूब चॅनल. आता हे सगळं पुरा केंद्रावर आता त्यांनी एवढे पाय बिचारे, त्यांनी एवढं आमच्यासाठी कष्ट घेतले बिचारे, त्याला सुद्धा धन्य धन्य असेच हर ठिकाणी त्याचे बरंच कार्यक्रम माझ्या मोबाईल येतो बरंच ठिकाणी. आता बरंच खूप अशा प्रकारचे हे काही तर पुरा महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा पुरा टी व्हीवर तुमचं सगळ्याचं आहे ना, सगळ्याचं पुरा आता पुरा सगळं पुरा जग बघते, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, पुरा दिल्लीपर्यंत.
पूर्ण बघणार आहे तुमचं सगळं. हे आज सोहळा आपल्या हांदीखेराचा दादा महाराजांचा सोहळा झालेला, आपल्या सगळ्यांचे हे जे निघाले आहेत ना सगळ्यांचं एवढं आपले बाराळीकर मात्र महाराज त्यांची खूप उपकार आपल्या गावावर झालेले आहे. म्हणून त्याला असंच भगवंतांना त्यांचंसुद्धा आयुष्य वाढावं, धन वाढावं, संतती वाढावं, त्यांचं कारभार वाढावं बरं का. एक पट नाही शंभर पट व्हावं, आणि शंभर पट होणारच आहे, सगळ्याच होणार आहे. अरुण महाराजासारखे बिचारे अशा वयामध्ये खूप कि मात्र महाराज कष्ट करून आपल्या ठिकाणी मात्र महाराज वाजणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं, पुन्हा अभ्यास आपलेसुद्धा मात्र महाराज आमचेसुद्धा महाराज साळे भोळे वारकरी आहे, मारुती आहे, मारुती आहेत, पुन्हा आपले हरे महाराज आहेत, नागराव सगळेजण आपले उद्धाराव केला सावकार सगळे एवढंच आहे. आता सगळे गायनला चांगले आहेत, फक्त तुम्ही अभंग पाठ करा एवढंच कमी आहे. म्हणजे कोणता महाराज कोणता अभंग घेते, कोणता महाराज कोणता अभंग काही होईना, जेवढं तुम्ही अभंग पाठ केलो म्हणजे माझ्या गावचं मी माझ्या भूषण आहे, माझे गावचे गाय गायनाचार्य आहेत, मृदंग वाजनाचार्य आहे माझा मुलगा, तुम्हाला तर माहिती आहे माझा मुलगा आता म्हणजे काय दुकान असल्यामुळे एक दोन दुकानात राहावंच लागतं. आधी पोटोबा मग इटोबा, आमचं काम असं आहे पाटील. पहिले पोटोबा, पहिले धंदा करायचं, मग संध्याकाळी कुठे बी शिवायला जायचं बरं का. म्हणून पहिले तर तुकाराम सांगितले पहिले मेहनत, मेहनता, नम्रता, सज्जनता असे पहिले मेहनत सांगितले. म्हणून पहिले मेहनत करतो, मग नंतर झालं थोडं शेवे. इळभर करा कामधंदा, तुकाराच प्रमाण इळभर करा कामधंदा, घडीपर म्हणा गोविंदा. म्हणून शेती बाडी सगळं कष्ट करा, कष्ट केल्याशिवाय मिळणार नाही, म्हणून मेहनत करा बाबा. उगं देगा हरी पलंगावर असं करू नका, गावामध्ये रिकामं हिंडू नका, बसस्टँडला हिंड रिकामं फिरू नका. अहो ते काहीतरी मेहनत करा. शेतामध्ये काय करा, जमीन दहा एकर आहे आणि गवत उराला आहे आणि पीक कमराला आहे, मग कसं खायला मिळणार आहे आम्हाला, कसं भेटतंय सांगा. म्हणून आपल्या नवतरुण मंडळीला सांगतो, सगळेजण कष्ट करणारे आहेतच, तरी बी पुन्हा पुन्हा सांगतो असं कष्ट करा, कष्ट केल्याशिवाय मिळणार नाही बरं का. म्हणून माझंसुद्धा असंच आहे, पहिले पोट देवाला म्हणतो, देवा पहिले पोटोबा, मग नंतर तुला बघतो म्हणतो. मग इळभर करा कामधंदा, संध्याकाळी देवा कुठं सेवा असले तर सेवा संध्याकाळी का किती का होईना, घरला यायचं एक दोनला काय येत नाही, पण सकाळी आठला उठायचं, नऊला का उठणार, पण पहिले पोटोबा. असे सगळेजण मेहनत करा, मेहनत करून आपलं नाही. आता ज्याला पथ आहे त्याला काय करता इलाज नाही. मागं त्याशी पुरे धनी आणि काशी उरे, किती तर उरलं डोंगराला सुद्धा, परवा डोंगराला सुद्धा किती तर तूप उरलं, किती तर उरलं. असे आमच्या सगळ्या त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. असे भगवंताला देवाने त्यांना असं जय येऊ द्या, त्याला शंभर पट देऊ द्या, हे भगवंताला माझे पुन्हा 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 विनंती आहे. माझ्या गावाला असे सगळे मुलं चांगलं निघावं, सुशिक्षित निघावं, काहीतरी आपल्या आईवडिलांचं नाव कमावं, अशी मला सुद्धा तळमळ माझ्या गावाबद्दल आहे. माझं गाव सुखी असं तरी मला आनंद आनंद वाटतो. कोणाला तरी काहीतरी गावात झालं खूप मला दुःख वाटतं. आपल्या गावामध्ये मात्र महाराज परवा आपल्या हरिभक्तपरायण मात्र महाराज पंढरी महाराज हाडोळे, काय त्यांचं विसमरण झालं, काय त्यांचं मात्र महाराज स्वर्गवासी. अहो प्रवचनामध्ये मारुती मंदिरवर सप्त्यामध्ये प्रवचनामध्ये प्रवचन झाल्या झाल्या पुंडलिक म्हणल्या म्हणल्या वैकुंठवासी गेले. काय भाग्य असेल.
धन्य माता पिता त्याचं पुण्य मात्र महाराज. परवा आपले जनाबाई एका वारकरीने हरिपाठ पाठ त्याला काकडा पाठ पुरा होते, त्याने सुद्धा स्वर्गवासी गेले. मला नंतर पुन्हा चार वाजता कळालं, मला माहिती नव्हतं, साडेचार वाजता सांगितले. आपले हरिभक्त हरिभक्त कसे काय आपल्या सोपान मामा कदम होते बिचारे, त्याने सुद्धा आम्ही लहान असल्यापासून रामायण चालू होतं, असे रामायणामध्ये त्याने हसलेले असे होते, त्याने सुद्धा स्वर्गवासी गेले, त्याला सुखी देवावं. असेच पुढे सुद्धा आमचे सगळे मित्र महाराज. आणि आपल्या महिला मंडळाला सांगतो, काहीतरी माणूस जन्माला येऊन काही करा, महिला मंडळ असो, पुरुष असो, कोणी असो, जन्मातून चार वेद पाठांतर करायचं नाही, चार वेदाकडे बघायचं नाही, फक्त चार वेदाचा बाप हरिपाठ आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. तुका म्हणे पोते देवे भरले नोही रीते, संत उदार उदार भरले अनंत भांडार. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदा हरी.
तुकाराम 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 तुकाराम.